एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सलीम कुत्ताची रुग्णालयामध्ये हत्या झाल्याचं वक्तव्य Kailas Gorantyal यांनी केलं. तसंच छोटा राजनच्या हस्तकांनी सलीम कुत्ताची हत्या केल्याचं गोरंट्याल म्हणाले. गृहमंत्र्यांनी या सगळ्याबाबत सभागृहात निवेदन केलं पाहिजे अशी मागणीही गोरंट्याल यांनी केली आहे. दरम्यान यावर मंत्री Dada bhuse यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
जी मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्याने त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहीत नाही. एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता सलीम कुत्ता उर्फ कुर्ला त्याची तीन बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाडा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे.
सलीम कुत्ता ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधातलं हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.